गाड्या झुल्या असे मी मानलो सहा पैठ कसा सहा बोलतोय बघा तीन ड्रोन या ठिकाणी आणि दोन कॅमेरा टिपण्यासाठी सजो सुंदर अशी गाडी बोलते अरे अरे पाणी पड छूत अतिशय सुंदर गेल्या सलग पाच मैदानाचा एक नंबरचा मानकरी या मैदानाला फायनल पात्र ठरला का काही क्षण सेमीफायनल सहा चा आणि खाणी सहा सहाचा आणि करा क्रमांक दहावलेली गाडी अरे राजेव रसाना कुमार रवी राऊबाई हडवले कल्याण यंदुजला बाबू शर्माने घडि की गाडीचा एक क्रमांका विजय बैलगाडी माझी सुंदर गाडी पाली उजिरा पाहला हाय काळजी प्रसन्न कुमार रणवीर राहुलबाई पाटील आडोळी आणि डावीला पाहला बाबूसाहेब माने घरले की एमजी मैसूर आणि बाळासाहेब माने घरले की याचा या ठिकाणी राजा पाळा सुंदर गाडी मथुरा आणि राजाची गाडी सुंदर गाडी आणि अछुटावर गाडी या ठिकाणी फायनलला पात्र आणि राजा